हेल्मेट सक्ती योग्य मात्र दंड ऐवजी माफक दरात हेल्मेट उपलब्ध करावे, शिवसेना उबाठा गटाची मागणी. नंदुरबार जिल्ह्यात विना हेल्मेट दुचाकी स्वारांवर नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच प्रादेशिक परिवहन विभागामार्फत कडक कारवाई करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाने उचललेले पाऊल योग्य व कौतुकास्पद आहे. यात दुचाकीच्या होणाऱ्या अपघातात जनतेचे प्राण वाचतील, परंतु सक्तीच्या नावाखाली कारवाई करताना आपण दुचाकीस्वारांकडून पहिल्यांदा दंड न घेता चौका चौकात म्हणजे गांधी पुतळा, CB petrol pump, Nehru Chowk, Andhare Chowk, Dhule Chauphuli, Navapur Chauphuli, Karan Chauphuli येथे चांगल्या कंपनीचे हेल्मेट विकणारे बसवण्यात यावे व त्यांच्याकडून त्यांना हेल्मेट ना नफा ना तोटा पद्धतीवर विकत घेण्याची तसेच समाजसेवी संघटनेकडून शेतकरी, हातमजुरी करणारे गरीब, गरजवंत इस्मानांना हेल्मेट देण्याची सक्ती करण्यात यावी. जर एखाद्या दुचाकीस्वाराने हेल्मेट घेऊन सुद्धा त्याचा उपयोग करत नसेल तर अशा दुचाकीस्वारांवर आपण योग्य ती कायदेशीर कारवाई करून दंड वसूल करावा. तसेच नंदुरबार जिल्ह्यात कोणतेही कामधंदे नसल्यामुळे बेरोजगारीमुळे ऑफिसमध्ये चकरा माराव्या लागतात, तरी अशा लोकांना हेल्मेट घेण्याची एक संधी देण्यात यावी अशी मागणी उबाठा शिवसेनेकडून करण्यात आली आहे. सदर मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी आशा सिंघवी व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख पंडित माळी, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर हेमंत शर्मा, उपतालुका प्रमुख बापू महाजन, महेंद्र गिरासे, सुनील पवार, अल्पसंख्याक सेलचे उपजिल्हा प्रमुख इम्तियाज कुरेशी, किसान सेलचे तालुका प्रमुख निंबा पाटील, उदयसिंग रामसिंग, इम्तियाज खान, जाफर शहा, बबलू नागरे व शिवसैनिक उपस्थित होते.
पोलीस डिपार्टमेंट आणि RTO department यांनी जे गावात जे वसुली चालू केलेली आहे ती वसुली कुठेतरी थांबवण्यात यावी, नाही तर मग जे गावात हातमजुरी करायला येतात नंदुरबारमध्ये 30 रुपये 50 रुपये पेट्रोल टाकून, आज गावात अशी परिस्थिती आहे, गावात मोटरसायकल नावाची रस्ता वाहतूक नाहीये डायरेक्ट नंदुरबारमध्ये, एवढं दहशत करून ठेवली. ही दहशत कुठेतरी थांबण्यात यावी, नाही थांबण्यात आली तर आम्ही एक तीव्र आंदोलन करणार आहोत. ते डायरेक्ट हेल्मेटची वसुली चालू आहे, पण कुठली जाहिरात नाही केली, काही नाही केली, गावात बॅनर नाही, पोस्टर नाही, काही लावले नाही, डायरेक्ट वसुली चालू केली. ही कुठेतरी थांबण्यात यावी. 2-4 8 दिवसाचे 15 दिवसात आम्ही दिलेली आहे, 15 दिवसात नाही केलं तर मग आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत नंदुरबार जिल्ह्यात.